सुप्रभात, नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. शिवसेना नेमकी कोणाची यावर निर्णय घेण्याकरता ठाकरे आणि शिंदे गटाला दिलेली मुदत आज संपुष्टात येते आणि यामुळं केंद्रीय निवडणूक आयोग धनुष्यबाण यावरचा जो हक्क आहे तो कोणत्या गटाकडे सुपूर्द करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शिंदे गटाने सादर केलेल्या पुराव्यावर निवडणूक आयोग निवडणूक चिन्हाबाबत काय निर्णय घेतं की फक्त या संदर्भात सुनावणी करतं हे निश्चित होईल. निवडणूक आयोगाने दोन्ही गटांना सात ऑक्टोबरपर्यंत कागदपत्र सादर करण्यास सांगितलेली होती आणि त्यामुळे आज ठाकरे गटाच्या वतीनं कोणती कागदपत्र आयोगाला दिली जातात आणि आयोगासमोर कोणता युक्तिवाद केला जातो हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये तीन नोव्हेंबर रोजी पोटनिवडणूक पार पडते आणि चौदा ऑक्टोबर रोजी उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. त्यापूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगाकडून निकालाची अपेक्षा आहे. त्यामुळे धनुष्यबाण चिन्ह नेमकं कोणाचं यावरती जो काही सध्याला वाद सुरू आहे तो वाद थेट निवडणूक आयोगासमोर गेल्याचं आपण बघतोय. निवडणूक आयोगाने या संदर्भात वेगवेगळे पुरावे दोन्ही बाजूनं दोन्ही गटांना सादर करण्यास सांगितलेलं होतं. आज शिवसेनेच्या वतीने काही महत्त्वाची कागदपत्र त्यांच्यासमोर सादर केली जाऊ शकतात आणि त्यानंतर आज निवडणूक आयोग हे धनुष्यबाण चिन्ह नेमकं कोणाला सुपूर्द करायचं की यावरती अजून पुढली तारीख दिली जाते, काय नेमकं निवडणूक आयोग निर्णय घेतोय हे आज निश्चित होण्याची शक्यता आहे आणि आजच्या दिवसामध्ये याबद्दलचा निकाल जो आहे तो समोर येईल. त्यामुळे अर्थात धनुष्यबाण कोणाच्या वाट्याला जातोय हे जाणून घेणं फार महत्त्वाचं ठरेल. त्यात अंधेरी मतदारसंघाची पोटनिवडणूक जी आहे ती लागलेली आहे आणि त्या अनुषंगाने पंधरा ऑक्टोबरपर्यंत उमेदवारी अर्ज ते दाखल केले जातील. त्यानंतर अर्थात या दोन्हीकडच्या उमेदवारांमध्ये मोठी चढाओढ या अर्थाने आहे की धनुष्यबाण हे चिन्ह ज्याच्या वाट्याला जातंय त्यावरती खरं तर मतदान केलं जाईल. त्यामुळे धनुष्यबाण हे चिन्ह जे आहे ते शिंदे गटाच्या वाट्याला जातंय की ठाकरे गटाच्या वाट्यात पुन्हा एकदा ते राहतंय तिथे, हे आज निश्चित होईल. त्यामुळे बघूयात आज निवडणूक आयोग यावरती काय निर्णय घेणार आहे. पुढे पाहूया दसरा मेळाव्यानंतर आता.